बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 1 मॉडेल स्कूल या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त ठिकाणी गावातून वारकरी दिंडी काढण्यात आली आणि यामध्ये मुले आणि त्यांचे पालक देखील सहभागी झाले होते. शाळेत आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडी तसेच वारकरी वेशभूषा आणि त्याचबरोबर गावातून या लहान वारकऱ्यांची दिंडी काढण्यात आली. या दिंडीचं स्वागत ठिकठिकाणी करण्यात आले. उमदी येथील PWD ऑफिसच्या ठिकाणी या ठिकाणी या बाल वारकऱ्यांचं स्वागत बिराजदार कुटुंबियांच्या वतीने खाऊ देऊन करण्यात आलं. त्यानंतर उमदी ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी बाल वारकऱ्यांचं खाऊ देऊन स्वागत केलं. त्यानंतर भाऊसाहेब महाराज मठाच्या ठिकाणी देखील या बाल वारकऱ्यांना बोलावून त्यांना खाऊ देऊन त्यांच्या दिंडीचे स्वागत केले. त्याचबरोबर लहान उमदी येथील महादेव मंदिराच्या ठिकाणी बाल वारकऱ्यांना बोलावून या बाल वारकरी दिंडीचं स्वागत खाऊ देऊन केले. अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी देखील भक्तांकडून बाल वारकरी आणि त्यांच्या पालकांना या दिंडीचं स्वागत येथे खाऊ देऊन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी वारकऱ्याची वेशभूषा धारण केलेली पाहायला मिळाली. शालेय परिसरातून टाळ मृदंगाच्या गजरात वारकरी व वृक्षदिंडी काढण्यात आली. तसेच भक्तिगीते व भजन गायनाने शालेय परिसराचे वातावरण भक्तिमय झालेले पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांना आषाढी एकादशी निमित्त ज्यांना पंढरपूरपर्यंत पोचता येत नाही किंवा सध्या आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविक भक्त पंढरपुरामध्ये आलेले असतात, त्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. त्यामुळे उमदी येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 1 या शाळेच्या वतीनं शिक्षकांनी परिश्रम घेऊन या मुलांनाच अरे वारी काय असते आणि वारकरी दिंडी काय असते आणि या दिंडीची अनुभूती दिली आणि त्यांना साक्षात पंढरपूर येथील विठ्ठलाचं दर्शन या वारीच्या निमित्तानं उमदी गावामध्येच घडवून आणलं. या विद्यार्थ्यांनी फुगड्या खेळून आषाढी एकादशीचा आनंद घेतलेला आहे आणि